नमस्कार. मालेगाव तालुक्यातील मुंगळा येथील नागरिकांनी घराकडे जाण्याचा रस्ता अतिक्रमण करून बंद झाल्याने आमच्या घराकडे आम्हाला जाता येत नाही, आम्हाला घराकडे जाण्यासाठी रस्ता द्या असा आक्रोश व्यक्त करत जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. ग्रामपंचायत मुंगळा यांना वारंवार निवेदन देऊन व तोंडी सांगून सुद्धा त्यांनी अतिक्रमण हटविले नाही. तर मेहरबान साहेब, आपण तात्काळ निर्णय घेऊन आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला न्याय मिळाला नाही तर नाविलाजाने आम्हाला आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसावे लागेल, असा रोष यावेळी निवेदन देताना मुंगळा येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला.
रहिवासी असून आमच्या वार्ड क्रमांक 5मध्ये जाणारे महत्त्वाचे दोन रस्ते असून त्या दोन्ही रस्त्याचे तोंड अतिक्रमणधारकांनी पूर्णतः बंद केलेले आहे आणि हे रस्ते खुले व्हावेत म्हणून आम्ही ग्रामपंचायतला अतिक्रमण झाल्याच्या तारखेपासून निवेदन देत आहोत, परंतु ग्रामपंचायतनं आमच्या निवेदनाची कोणतीही दखल घेतली नाही. उलट अतिक्रमणधारकाला अभय दिलं आणि त्यामुळं आम्ही हे बंद झालेले रस्ते आम्हाला खुले व्हावेत म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात आमची निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अशी अपेक्षा आहे की आमचे बंद झालेले रस्ते मोकळे होतील आणि जो शेतकऱ्याचा माल आहे तो जो रोडवर उतरावा लागतो तो घरापर्यंत येईल, एवढी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अपेक्षा बाळगतो. असे झाले नाही तर आम्ही या आजपासून 7 दिवसाच्या नंतर मालेगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहोत. करिता आमच्या या अर्जाची कलेक्टर साहेबांनी दखल घेण्यात यावी अशी आम्हाला आशा आहे.